Good morning. एकेकांचे मी प्रश्न घेत जाईन. तुम्ही जसे जसे ग्रुपवर पोस्ट केलेले आहेत किंवा मला पाठवलेले आहेत त्यानुसार मी प्रश्न घेतो, म्हणजे प्रश्न विचारण्याचा वेळ आपला तेवढा वाचेल. तर पहिला प्रश्न म्हणजे एक प्रश्न धनंजय पेशवा सरांनी विचारला होता की आपण म्हणजे मी आपल्या खंडामध्ये लिहिलं होतं की असं एक्सप्लेन केलंय की एखाद्या ग्रहाच्या दृष्टीचा परिणाम विचारात घेताना ती दृष्टी व्हेकंट स्थानावर आहे. व्हेकंट याचा अर्थ की ज्या स्थानात एखादा ग्रह नाहीये अशा स्थानावर आहे, की अशा एखाद्या स्थानावर आहे की जिकडे ऑलरेडी दुसरा ग्रह बसलेला आहे. त्यानुसार ह्या दृष्टीच्या परिणामांचा विचार करावा लागतो. तर त्यांचं कन्फ्युजन अशा ठिकाणी झालं की आपण खंड 3 मध्ये काही कुंडल्या सॉल्व्ह केल्या त्यामध्ये किंवा आपण दुसरीकडे कुठे सॉल्व्ह केल्या, तिथे एका इंडस्ट्रियलिस्ट व्यक्तीची पत्रिका आहे आणि त्यांच्या दशमस्थानावर 2-3 ग्रहांचा प्रभाव आहे दृष्टीने. तर त्यांनी असं विचारलं की जर दशमस्थानात कुठलाही ग्रह नाहीये आणि दशमस्थानावर जर 2-3 ग्रहांची दृष्टी आहे तर मग तुम्ही तर म्हटलंय की वेकंट स्थानावर ग्रहांचा परिणाम होत नाही दृष्टीने. ओके, तर त्याचं उत्तर मी देतो. तुम्ही जर खंड 3 ओपन कराल, उघडाल, वाचाल, त्यामध्ये ग्रहांच्या दृष्टीवर एक स्वतंत्र प्रकरण आहे, त्यातनं बारकाईने वाचा. आणि एस्पेशली आपले खंड वाचताना तर उडत उडत नॉवेल वाचल्यासारखे वाचूच नका, शांतपणे प्रत्येक ओळीवर मनन चिंतन करत ह्यासाठी वाचा की त्यामध्ये काय लिहिलंय की जेव्हा म्हणजे प्रिन्सिपली परिणाम करणारे घटक हे ग्रह असतात बेसिकली kundali मध्ये. जेव्हा एखाद्या ग्रहाची दृष्टी दुसऱ्या ग्रहावर येते तेव्हा ती खूप जास्त ऍक्टिव्हली काम करते, हे लक्षात घ्या. की उदाहरणार्थ मंगळाची शनीवर दृष्टी आहे किंवा मंगळाची दशमातल्या रवीवर दृष्टी आहे, अशा पद्धतीने. ओके, का? कारण दृष्टी ठेवणारा एक ग्रह जो असतो तो तितक्याच ऍक्टिव्हली चांगले वाईट जे काय असेल ते परिणाम पण खेचून घेणारा आणि परत व्यक्तीकडे प्रक्षेपित करणारा दुसरा एक घटक त्या स्थानी बसलेला असतो. ओके, की चतुर्थात मंगळ आहे, दशमावर दृष्टी आहे, तर दशमात एखादा जर ग्रह असेल तर तो ग्रह त्या ग्रहावर मंगळाच्या या दृष्टीचा विशेष परिणाम होणार आहे आणि तो परिणाम या व्यक्तीच्या जीवनात विशेष प्रकारे दिसून येणार आहे, हे लक्षात घ्या. असं ग्रंथात कुठेही म्हटलेलं नाहीये की जर एखाद्या ग्रहाची दृष्टी रिकाम्या स्थानावर असेल तर ती परिणाम करत नाही. वाक्य हे आहे की परिणामांची तीव्रता कमी असते. नीट वाचा. आणि ज्या वेळेला 2-3 दृष्टी येतात की उदाहरणार्थ दशमावर मंगळाची पण दृष्टी आहे, गुरुची पण दृष्टी आहे, समजा अजून चंद्राची पण दृष्टी आहे, असं धरून चाला. जेव्हा जास्ती ग्रह इन्फ्लुएन्स टाकणार तेव्हा तो थोडा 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 का होईना तो इन्फ्लुएन्स वाढणार. सो परिणामांची तीव्रता नुसती व्हेकंट स्थानावर दृष्टी असेल तर ती त्या मानाने कमी असते. साधं उदाहरण घ्या, अगदी सिंपल उदाहरण देतो तुम्हाला. ओके, धरून चाला एखाद्याच्या धनस्थानामध्ये गुरु आहे आणि त्याची दशमस्थानावर दृष्टी आहे.
अर्थातच गुरुसारख्या एक्सपान्सिव्ह किंवा प्रसरणशील ग्रहाची दशमस्थानावर दृष्टी ही करिअरमधल्या उन्नतीच्या दृष्टीने बाय डिफॉल्ट जनरली आपण बघितलं तर चांगली मानायला हवी. अशा वेळेला दशमस्थान रिकामं आहे तर ह्या दृष्टीचा परिणाम होणार नाही का? होईल, पण त्याची तीव्रताही कमी असेल. तुम्ही एक्स्ट्रावॅगंट एक्सपेक्टेशन्स नाही ठेवू शकत त्या दृष्टीकडनं. या उलट ह्याच वेळेस धनस्थानात गुरु असताना दशमात समजा उन्नतीचा कारक रवी आहे किंवा दशमेश दशमात आहे किंवा मंगळासारखा अग्नितत्वाचा ग्रह दशमात आहे आणि हे ग्रह गुरुची दृष्टी घेत आहेत, तर ह्या गुरुच्या दृष्टीचा दशमस्थानावर होणारा परिणाम हा तीव्र असेल हे लक्षात घ्या. तेव्हा तो तुम्हाला विशेष करून लक्षात घ्यावा लागेल आणि जातकाच्या जीवनामध्ये त्याचे दृश्यमान परिणाम दिसून येतील, असा त्याचा अर्थ. सागर कासुर्डेंनी दुसरा प्रश्न मांडला इकडे की नेपच्यून किंवा हर्षल किंवा दोन्ही हे ग्रह आणि दुसरा एखादा ग्रह एकाच राशीत पण अंशात्मक युतीमध्ये नसतील तर एकाच राशीत असल्यामुळे त्यांच्या फलिताची दिशा काय असणार? बर, आधी हा प्रश्न आपण थोडा सेग्रिगेट करूया. समजा धरून चाला मेष लग्न आहे, ओके, आणि समजा धरून चाला धनस्थानामध्ये हर्षल आहे आणि त्याच्यासोबत समजा budh आहे, कुठलाही एक ग्रह घ्या, ओके, पण ते लांब लांब आहेत. हर्षल आहे समजा 2 डिग्रीवर आणि budh आहे कुठेतरी 28 डिग्रीवर असं धरून चाला वृषभ राशीमध्ये. अर्थात युती नाहीये, बरोबर. लग्न kundali नुसार विचार करताना मात्र धनस्थानाने दर्शवलेल्या गोष्टींवर या दोनही ग्रहांचा प्रभाव पडणार आहे हे निश्चित. त्यातला कोणाचा कमी जास्त हा भाग विसरून जा तूर्त. या दोनही ग्रहांचा धनस्थानाने दर्शवलेल्या गोष्टींवर प्रभाव निश्चितपणे पडणार आहे. मात्र युतियोगाचा म्हणून एक स्वतंत्र जो प्रभाव असतो की budh हर्षल युतीची XYZ जी काही फळं आहेत ती फळं धनस्थानावर तेवढा तीव्रतेने परिणाम करणार नाहीत, कारण हे दोन ग्रह युतीत नाहीत. ओके, सो तुम्हाला युतियोग म्हणून ह्या योगाकडे बघावं लागणार नाही. पण मग धनस्थानावर या दोघांपैकी एकच ग्रह परिणाम करेल, दुसरा करणार नाही असं होईल का? असं होत नाही. का होत नाही? यामागचं कारण असं आहे, एकतर दोन्ही ग्रह त्या राशीच्या माध्यमातून धनस्थानाशी निगडीत आहेत एवढं तर निश्चित, कारण ती रासच धनस्थानात पडतीये, बरोबर. इथे तुम्हाला भावारंभ kundali ही महत्वाची ठरते. समजा धरून चला भावारंभ आहे वृषभ राशीचा 25 डिग्री, हे व्हायचंय आपलं पुढे. ओके. अशा वेळेला वृषभ राशीमध्ये जो 2 अंशावर हर्षल आहे तो धनस्थानाच्या आरंभापासून बराच लांब आहे. उलट budh मात्र धनस्थानाच्या अगदीच आरंभाच्या जवळ आहे, की धनस्थानाचा आरंभ आहे वृषभ राशीमध्ये 25 अंश आणि budh 28 अंश. अशा वेळेला धनस्थानाने दर्शवलेल्या फळांवर बुधाचा प्रभाव हा हर्षलपेक्षा कितीतरी पटीने जास्ती असेल, असा तुम्हाला विचार करावा लागेल. ओके. पुढे रश्मी भाटकर यांचा प्रश्न आहे की शारीरिक, आपल्या खंडांमध्ये आपण असं लिहिलंय ना की शारीरिक दृष्ट्या, आर्थिक दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या, शैक्षणिक दृष्ट्या परिणाम करणारे ग्रह असतील तर असं असं होतं की उदाहरणार्थ आपण ग्रंथामध्ये लिहिलंय की मेष राशीचा मंगळ असेल तर तो शारीरिक दृष्ट्या असा फळतो, आर्थिक दृष्ट्या असा फळतो, बरोबर की नाही? एक लक्षात घ्या, kundali बघताना तुम्ही कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये प्रश्न आलेला आहे हे लक्षात घेणं गरजेचं असतं. ओके, की जातकाचा प्रश्न एखाद्या बाबतीत, आता साधा विचार करा, सिंपल विचार करा. ओके, की मिथुनेच्या गुरुची फळं तुम्हाला सांगा असं जर सांगितलं तर सरधोपटपणे तुम्ही नाही सांगू शकत शत्रू राशीतला आहे म्हणून XYZ. नाही, बौद्धिकदृष्ट्या ह्या मिथुनेच्या गुरुची फळं वेगळी असतील, कारण बुद्धिमान ग्रह बुद्धिमान राशीत आहे. संतती किंवा प्रजनन क्षमतेच्या दृष्टीने वेगळी असतील, कारण गुरुसारखा संतती कारक ग्रह वंध्या राशीत आहे. कदाचित कलेच्या दृष्टीने हे वेगळी फळं मिळतील, कारण गुरु हा शब्दगुणाचा, वक्तृत्वाचा कारक ग्रह आहे आणि मिथुन राशी वायू तत्वाची, अगेन शब्दगुणाशी, नादाशी संबंधित रास आहे. सो मिथुनेचा गुरु कदाचित वक्तृत्वासाठी अतिशय उत्तम असेल, एखाद्या लेखकाला अतिशय उत्तम असेल. गुरुसारखा आहे एका आध्यात्मिक पण माणसांना नाकारणारा ग्रह नाहीये, शनीसारखा एकलकोंडा ग्रह नाहीये की ठीक आहे योग्य ती विचारधारेची माणसं एका छताखाली येत असतील तर ते उलट आवडणारा ग्रह आहे. मग अशा माणसाला मिथुनेसारख्या वायुतत्वाच्या संपर्कप्रिय राशीमध्ये असणं हे सामाजिक दृष्ट्या चांगलं आहे. सो एका ग्रहाच्या अशा जशा विविध बाजू बघायच्या असतात तशाच kundali मध्ये कुठल्या बाबतीमध्ये एखादा विशिष्ट ग्रह परिणाम करेल की आता हाच गुरु जो या विविध बाबींवर परिणाम करू शकतो तो पर्टिक्युलर kundali त कुठल्या बाबीवर परिणाम करेल हेही भावांना विचारात घेऊन लक्षात घ्यावं लागतं, म्हणजे स्थानांना. उदाहरणार्थ समजा एखाद्याचं मीन लग्न आहे तर गुरु लग्नेश झाला, किंवा धरून चाला एखाद्याचं तूळ लग्न आहे तर गुरु षष्ठेश झाला, बरोबर, किंवा कर्क लग्न आहे तर गुरु षष्ठेश झाला. मग गुरु लग्न ह्या आरोग्य दर्शवणाऱ्या स्थानाशी किंवा षष्ठ या रोग दर्शवणाऱ्या स्थानाशी जर निगडीत असेल, त्या स्थानांचा मालक असेल, तर त्या पर्टिक्युलर kundali मध्ये गुरुची स्थिती ह्या व्यक्तीच्या आरोग्याबद्दल बोलेल.
बरोबर की नाही? मग समजा असा गुरु मेष राशीत आहे, इतर कुठल्या तरी ग्रहस्थितीमुळे बिघडला आहे, तर मेषेचा गुरु जे काही शारीरिक परिणाम देतो ते तुम्हाला लक्षात घ्यावे लागतील, बरोबर की नाही? पण हेच धरून चाला, एखाद्याचं वृश्चिक लग्न आहे, गुरु आहे धनेश, तर या kundali त गुरु आर्थिकदृष्ट्या अधिक महत्वाचा झाला. शारीरिकदृष्ट्या तो तेवढा महत्वाचा नाही, कारण धनेश पंचमेश गुरु आहे. हा, तुम्ही म्हणाल तो लग्नस्थानात गेला तर येस, मग तो महत्वाचा ठरेल. षष्ठ स्थानात आला तर महत्वाचा ठरेल आरोग्याच्या दृष्टीने. पण आपण आता ते कुठल्या स्थानात आहे ते लक्षात घेत नाही आहोत. प्रिन्सिपली समजून घ्या की वृश्चिक लग्नाला एखाद्याच्या पत्रिकेमध्ये गुरु धनेश आहे तर तो आर्थिकदृष्ट्या अधिक म्हणजे इतर कुठल्या बाबतीत बोलेल नाही बोलेल तो भाग वेगळा, पण आर्थिकदृष्ट्या तर 100% बोलणार हे तर निश्चित, की धनार्जन कसं असेल, धनाबद्दल व्यक्तीचा दृष्टिकोन कसा असेल, what ever जे काय असेल ते. त्याचप्रमाणे कुटुंबाबद्दल बोलका असेल, कुटुंबातही ह्या पर्टिक्युलर kundali त संतती सुखाबद्दल तो विशेष बोलका असेल, कारण तो जसा धनेश होतो म्हणजे कुटुंबेश म्हणून जनरली ग्रह, एक जनरल कुटुंबेश म्हणून ग्रह होतो, तसा तो पंचम स्थानाचा मालक पण होतो आणि स्वतः संततिकारक पण आहे. मग गुरु ह्या राशीत असेल तर संततीबद्दल असं मिळतं, गुरु त्या राशीत असेल तर संततीबद्दल असं मिळतं, गुरु ह्या स्थानी असेल तर संततीला असं होतं. ही जी काही फलं जनरली दिलेली असतात ती ह्या व्यक्तीबद्दल स्पेसिफिकली अनुभवायला येतील, कारण ह्याचा पंचमेशच गुरु आहे. येते तुमच्या लक्षात? त्याचप्रमाणे ह्याच kundali मध्ये गुरु शैक्षणिक दृष्ट्या पण बोलणार आहे, कारण तो विद्यास्थानाचा मालक आहे. एखाद्याचा गुरु चतुर्थेश असेल तरी तो शैक्षणिक दृष्ट्या महत्वाचा ठरेल. समजा धरून चला एखादी कन्या लग्नाची पत्रिका आहे, तर गुरु चतुर्थ स्थानाचा मालक झाला, जे प्राथमिक प्रायमरी शिक्षणाचं स्थान आहे, मग त्या स्थानाचा मालक म्हणून गुरु हा शिक्षणाबद्दल बोलेल. आता ह्या kundali त भावेश म्हणून बघताना गुरुचा आरोग्याशी संबंध नाही, आर्थिकदृष्ट्या संबंध नाही, सामाजिकदृष्ट्या तेवढा संबंध नाही, एक सप्तमेश आहे म्हणून थोडाफार असेल. येते लक्षात? सो अशा पद्धतीने तुम्हाला ग्रह आधी कुठल्या गोष्टींवर, आता हे आपण पुढच्या लेक्चरमध्ये ऍक्च्युली पुढच्या किंवा त्याच्या पुढच्या लेक्चरमध्ये शिकणार आहोत आपण बेसिकली. सो ग्रह आपण कुठल्या बाबींवर परिणाम करेल त्या पर्टिक्युलर kundali मध्ये हे लक्षात घेतल्याशिवाय त्यांची राशीगत फलं, स्थानगत फळं विचारात घेऊन फायदा नसतो. आलं लक्षात तुमच्या? असो. आणि म्हातारपण कसं जाईल हे सांगता येतं का? हो, ऑफकोर्स येतं सांगता. तुम्ही खंड 3 नीट अभ्यासा, त्याच्यामध्ये चतुर्थ स्थानाची जी फलं दिलेली आहेत, कारकत्व दिलेली आहे चतुर्थ स्थानाचं, त्यात काय म्हटलंय? एक म्हणजे अगदी बालपण, म्हणजे जे संस्कारक्षम वय असतं तो भाग, आणि दुसरा म्हणजे अगदी जेव्हा हतबलता येते. इन शॉर्ट काय माहितीये का, चतुर्थ स्थान हे डिपेंडन्सीचं स्थान आहे, हे लक्षात घ्या. इंडिपेंडन्सीचं स्थान नाही की तुम्ही तुमचं घर आहे, तिकडे तुमची माता आहे, तुमचे नातलग आहेत, ओके.
सो जेव्हा तुमचं वय असं असतं की तुम्ही डिपेंडंट असाल जास्ती, एक तर अति लहानपण आणि एक म्हणजे वृद्धपण, तेव्हा चतुर्थ स्थान हे जास्ती मोठा रोल प्ले करतं. पण त्यात सुद्धा कित्येकांचं असं असतं की बालपण अतिशय चांगलं जातं पण म्हातारपण खडतर जातं, किंवा बालपण खडतर जातं आणि म्हातारपण अतिशय चांगलं जातं. मग तिथे चतुर्थ स्थान तर बदलत नाही ना kundali तलं, मग काय बदलतं? तर एक म्हणजे दशा आणि गोचर भ्रमण बदलतात, बरोबर, ही एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ग्रहांची वय आहेत ना, उतार वयावर परिणाम करणारे ग्रह कोण आहेत? शनी आणि गुरु, आणि विशेष करून शनी. बाकी राहूकडे पण अतिवार्धक्य वगैरे दिलेलं आहे शास्त्रकारांनी, पण तो विचार आत्ता नको करायला. मग जर एखाद्याच्या पत्रिकेमध्ये शनी हा अतिशय सुस्थितीत आहे तर कारक या नात्याने तरी त्याचं म्हातारपण हे आता सब्जेक्ट टू दशा वगैरे, पण जनरली कारक या नात्याने तरी ह्या व्यक्तीचं म्हातारपण एक बऱ्यापैकी सिक्युअर्ड जाऊ शकतं. पण ज्यांचे शनी पूर्ण बिघडलेले आहेत, ज्यांचा शनी पूर्ण बिघडलेला आहे, चतुर्थ स्थान पण बिघडलंय, शनी पण बिघडलंय, अशा माणसांनी वार्धक्याची आपली तजवीज करून ठेवायची. येतंय लक्षात तुमच्या? आलं लक्षात तुमच्या? सो म्हातारपण कळतं हे लक्षात घ्या. ओके. बाकी श्रुती मॅडमनी प्रश्न विचारलाय की मंगळ ज्या स्थानी किंवा राशीत असेल त्याला राशीबल वगैरे नसेल तर तो परिणाम करतो का? अर्थात करतो. ग्रह कुठल्याही प्रकारे कुठल्याही स्थानी असेल त्याचा परिणाम हा होतोच. तो परिणाम चांगल्या दिशेने जाईल का वाईट दिशेने जाईल हे ओळखण्यासाठी त्याचं बळ, त्याची स्थिती, त्याची गती या गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात. मग त्याच कंटिन्युएशन मध्ये प्रश्न आहे त्यांचा की उदाहरणार्थ धडाडी असणं, अडचण, अपघात, ब्रेक किंवा उतावळेपणा, तापटपणा किंवा त्या स्थानाने दर्शवलेल्या नातेवाईकाला त्रास, हे परिणाम कमी होतात का जर राशीबल नसेल तर? नाही, उलट वाढतात. मंगळ हा अपघाताचा कारक आहे, मंगळ हा कॅलॅमिटीचा कारक आहे, अचानक येणाऱ्या गोष्टी किंवा अचानक बदलांचा कारक आहे, ऑपरेशनचा कारक आहे. तो जर सुस्थितीत असेल तर ह्या गोष्टी टळतील किंवा मॅनेजेबल राहतील असं आपण म्हणू शकतो, टळतील नाही म्हटलं तरी. पण मंगळासारखा ग्रह किंवा कुठलाही ग्रह ज्या वेळेला बिघडतो तेव्हा त्याच्या कारकत्वाची पीडाकारक बाजू जीवनामध्ये अनुभवायला येते, हे लक्षात घ्या तुम्ही. की मंगळ जर बिघडला, समजा धरून चाला एखाद्याच्या चतुर्थ स्थानी मंगळ कन्या राशीचा आहे, अगदी बाय बेसिक ह्यांनी जाऊया आपण, ओके. कारण काही असो पण आईच्या पोटावर ऑपरेशन करण्याचा योग येऊ शकतो.
किंवा आईला मंगळदर्शित एखादा वेदनादायी आजार असू शकतो, पाईल्सचा त्रास असेल, अपेंडिक्सचा त्रास असेल की ज्याच्यामुळे ऑपरेशन करून ते काढावं लागलं वगैरे. एक जनरल सांगतोय थीम तुम्हाला. ओके, बाकी kundali कुंडलीनुसार तुम्हाला स्पेसिफिक ठरवता येऊ शकतं. ओके, की गर्भाशय काढायला लागेल का पाईल्समुळे ऑपरेशन करायला लागेल हे ठरवता येईल तुम्हाला, तो भाग वेगळा आहे. पण कन्या राशीचा मंगळ हा शत्रू राशीचा मंगळ आहे, त्यात समजा तो बिघडलेला आहे तर आणि चतुर्थ स्थानात बिघडलेला आहे तर ते मातेचं स्थान आहे, कन्या रास पोट दाखवते बेसिकली, आणि मंगळ हा शस्त्रक्रिया, हे अगदी बेसिक लेवलचा आपण विचारात घेतोय हा, पण हा विचार चुकीचा नाहीये बेसिक असला म्हणून. इथूनच पुढे विचारांची दोरी पुढे न्यायची असते हे लक्षात घ्या. ओके, सो तो परिणाम कमी नाही होणार. ग्रह बिघडला, कुठलाही शुभही ग्रह असो, तो बिघडला की परिणाम वाईट मिळतात हे लक्षात घ्या तुम्ही. ओके, आता चारुशीला मॅडमनी प्रश्न विचारलाय की आम्ही सगळे डिस्कशन करत होतो तेव्हा असं डिस्कशन मध्ये आलं की सरांनी उपदेश तृतीय स्थानावरनं पाहावेत असं सांगितलेलं आहे, पण तृतीय स्थानाच्या माहितीमध्ये हा पॉइंट कुठेच दिसला नाही, तर ते प्लीज एक्सप्लेन कराल का? आता हे बघा, <laughs> तृतीय स्थानामध्ये उपदेश जी इनिशियल माहिती दिलेली आहे ना त्यात मी मांडलेलं नाही, पण तुम्ही अगदी शेवटी शेवटी स्थानांची जी माहिती दिलेली आहे ना की जिकडे काही 5 1 4 5 महत्वाचे म्हणजे होर पाराशरी, जातक पारिजात, फलदीपिका किंवा जातकाभरण याच्यामध्ये जे त्या स्थानांच्या कारकत्वांचे श्लोक दिले त्याच्यामध्ये पाराशरीतला तुम्ही श्लोक अभ्यासा, त्याच्यामध्ये मी स्पेसिफिकली उपदेश तृतीय स्थानावरनं का पाहावेत किंवा आधी उपदेश म्हणजे काय हे एक्सप्लेन केलेलं आहे. ओके, एक लक्षात घ्या की थोडंसं हे वेगळं आहे, मी ब्रीफमध्ये एक्सप्लेन करतो. ओके, की उपदेश हा देता येतो आणि घेता येतो, बरोबर? ज्या वेळेला आपल्याला उपदेश मिळतो त्यावेळेला आपण उपदेश ग्रहण करणारे असतो, बरोबर? आणि उपदेश देणारा कोणतरी असतो. मग उपदेश जो देतो तो नवम स्थानात येतो, ज्याला आपण गुरु म्हणू, मार्गदर्शक म्हणू, सल्लागार म्हणू, ओके, शिक्षक म्हणू. उपदेश तुम्ही घेता तेव्हा तो तुमच्या तृतीय स्थानामध्ये येतो. का बरं? उपदेश जनरली हा कानांनी घेतो, त्यात श्रुती श्रवण इन्व्हॉल्व आहे, बरोबर?
जेव्हा मुंजीमध्ये गायत्री मंत्राचा, नुसता गायत्री मंत्र वडील पुटपुटत नाहीत बाळाच्या कानामध्ये, गायत्री मंत्राचा उपदेश करायचा असतो. म्हणून आधी गायत्री मंत्र हा वडिलांनी जगलेला असला पाहिजे, पहिली गोष्ट म्हणजे, हा त्याच्या सगळ्या अर्थांसकट, तर ते मुलाला उपदेश करू शकतात ते. एनिवे, पण गायत्री मंत्राचा उपदेश करायचा असतो, कारण पुढची सगळी दिशा प्रकट करणारा असा अर्थ ऍक्च्युली मुलाच्या कानातून, कान का का कानातूनच, त्याला लिहून का नाही दाखवत बाबा हे वाच, का कानातून? कान हे इंद्रिय कोणाचं आहे? गुरुचं. आणि आकाश तत्वाचं. शब्द हा गुण कुठला आहे, कोणाचा आहे? शब्द हा गुण गुरुचा आहे, आकाश तत्वाचा आहे. ज्ञान, चिरंतन ज्ञान ज्याला आपण म्हणतो, ते कुठल्या तत्वाकडे आहे? आकाश तत्वाकडे आहे. तेव्हा ज्ञानाचं जे ट्रान्सफर असतं, ट्रान्सफॉर्मेटिव्ह ट्रान्सफर असं म्हणूया आपण त्याला, हे कायम श्रुतींमधनं होत असतं, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि म्हणून प्रत्यक्ष गुरुमुखातनं आपल्याला एखादी गोष्ट कळणं आणि लिहून वाचून कळणं ह्यात थोडा फरक असतो. म्हणून गुरु तुमच्या कानात उपदेश करत असतो. आणि म्हणून रामरक्षा म्हटली, ऐकली कधी, वाचलेत आपण? काय असतं ना, आपण वरवर शब्दांकडे लक्ष देतो, खोलात जात नाही आपण. विश्वामित्र प्रिय श्रुती का म्हटलंय? का तिथे विश्वामित्रांनाच श्रुतीमध्ये स्थान दिलेलं आहे? कळतंय गुरुतत्व का कानाशी निगडीत आहे हे कळतंय तुम्हाला? सो त्यामुळे, आणि इव्हन आपल्या संस्कृतमध्ये बहुश्रुत शब्द आहे ना, इंग्लिशमध्ये ज्याला वेलरेड म्हणतात, तसा आपल्या संस्कृतमध्ये नाही. संस्कृतमध्ये बहुश्रुत की ज्याने अनेकांना ऐकलेलं आहे. आणि म्हणून प्रवचनांना, कीर्तनांना किंवा व्याख्यानांना किंवा मोठ्या व्यक्तींच्या डिस्कशनना, चर्चासत्रांना, हल्लीच्या काळातली नाही हा, जी खऱ्या अर्थाने होतात त्याचं म्हणतोय मी, त्यांना का महत्व आहे? कारण अनेक मुद्दे, अनेक वाद प्रतिवाद आपल्याला ऐकायला मिळतात. वादे वादेशु जायते तत्वबोध हा असं म्हटलेलं आहे की नाही? आणि आपल्याला जे ऐकायला मिळतं ना, एक लक्षात घ्या, कायम लक्षात ठेवा, hearing might lose information, listening never loses information. जेव्हा तुम्ही लिसन करता प्रॉपरली, श्रवण करता, त्यावेळेला तुमचं अटेन्शन पूर्णपणे लागलं असल्याशिवाय मुळात ते श्रवणच होत नाही, लिसनिंग होत नाही, ते फक्त हिअरिंग होतं. आणि जेव्हा तुमचं अटेन्शन पूर्ण असतं त्यावेळेला तुमच्या डोक्यामध्ये स्ट्रेट वे चिंतन सुरू होतं नंतर त्या मुद्द्यांवर. हे कायम लक्षात ठेवा.
आणि म्हणून उपदेश हा तृतीय स्थानाकडे येतो, कारण तो आपण किती ऐकू समोरच्याचं सांगणं ह्याच्याशी निगडीत आहे. आणि म्हणून तृतीय स्थानामध्ये सुस्थितीतले ग्रह, विशेष करून सौम्य ग्रह असतील तर अशी माणसं इतरांचं ऐकणारी असतात. या उलट मग आपण म्हणतो की तृतीय स्थानात क्रूर ग्रह आहेत, विशेष करून बिघडलेले, तर हट्टी असतील. हट्टी म्हणजे काय बेसिकली? हट्टी म्हणजे इतरांचं ऐकत नाही, कोणी सल्ला दिला तर धुडकावून लावतील, स्वतःची टिमकी वाजवतील, दुसऱ्यापेक्षा स्वतःच्या डोक्यावर विचारांवर धावपळ करतील. म्हणजेच काय, हट्टीपणा. त्याला आपण नॉर्मल भाषेत हट्टी म्हणतो ना, की तृतीय स्थान में पापग्रह बैठे तो आदमी हट्टी होगा. म्हणजे काय, उपदेश ऐकत नाही समोरच्याचा. <laughs> कसं असतं, शास्त्रकारांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या खूप डीप आहेत, त्याच्यावर जितकं मनन चिंतन कराल तितकं तुम्हाला खूप काही त्यामध्ये सापडेल, हे लक्षात घ्या.